ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या प्रवासाची जी सुरुवात आहे या बोडी या गावातून आपल्या हॉटेलपासून आपण करतोय. तर आपण आता विजयापती या ठिकाणी तिरुनेलवेली या गावी आपण आता भेट देणार आहे. साधारण 5 तासाचा रस्ता इथून. आणि प्रभू श्रीरामचंद्रचे जे गुरु आहे विश्वामित्र, त्या विश्वामित्रांनी त्या त्या ठिकाणी तपस्या केली होती आणि तिथलं जे समुद्र स्नान आहे खूपच महत्त्वपूर्ण स्नान आहे. तर आमचे मित्र जे आहे या मित्रांसोबत आम्ही आता त्या ठिकाणाला भेट द्यायला जाणार आहे.
எப்படி இருந்த மனுஷன் ஒரு காலத்துல.
तर लवकरच भेटूया त्या ठिकाणी जाऊन. ओम नमो आदेश, अलख निरंजन. ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत तमिळनाडू राज्यातील विजयापती या गावी असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचे गुरु विश्वामित्र यांनी तपस्या केलेल्या ठिकाणाला. तर ओम नमो आदेश मित्रांनो, आता आपण या तिरुनेलवेलीच्या पुढं विजयपती नावाचे हे ठिकाणी, ज्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांचे जे गुरु आहे विश्वामित्र यांची इथं तपस्याभूमी आणि या तपस्याभूमीला आपण आता भेट देण्यासाठी आलो आहे. आज केरळ आणि तमिळनाडूमधला जो फिरण्याचा जो आज दिवस दुसरा आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता तिकडं असं खूप सारे असे मंदिर आहे आणि आमचे मित्रपरिवार जे पुढं चालत आहे आणि त्याही पुढं हे इकडचं एक मंदिर दिसतंय, याच्या पलीकडून तिथं खाली मंदिर आहे जी विश्वामित्र यांची जी तपस्याभूमी आहे. तर पहिले जे आहे, पहिले आम्ही समुद्रामध्ये स्नान करणार आहे आणि समुद्र स्नान केल्यानंतर तिथं जाऊन दर्शन घेणार आहे. हा आमचा प्रोग्राम आहे. तर खूप सुंदर असं वातावरण आहे, पाणी बघू शकतात, समुद्र इथून काही अंतरावर आहे. तर तिथं आंघोळ करून तिथं स्नान करून मग त्या मंदिराचं दर्शन घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी समुद्र सुरू होतो आहे आणि समुद्राचं आंघोळ करण्यासाठी आता आम्ही प्रस्थान केलेलं आहे. खूप पण ऊन पण खूप आहे, त्यामुळं सनग्लास लावण्याची गरज पडते मला. खरं तर ही जी ठिकाण आहे, हे ठिकाण प्रत्यक्ष येऊन भेट देणं खूप मुश्किल आहे, कारण महाराष्ट्रातील जी आपली आमची जी मित्रपरिवार आहे त्यांना इथपर्यंत येऊन एका ठिकाणी जाऊन दर्शन घेणं खूप मुश्किल होऊ शकतं. त्यामुळं व्हिडिओच्याद्वारे त्यांना या ठिकाणचं दर्शन आणि इथला जो परिसराचा जो आनंद आहे हा व्हिडिओच्याद्वारे आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या परिसराची माहितीसुद्धा आपण त्यांना पुरेपूर देणार आहे. तर पहिले तर आता आमचे जे मित्रपरिवार जे आहे तमिळनाडूतले, हे त्या परिसराची पहिले एकदा माहिती मला देतील, त्यानंतर आपण पुढची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत आपण एकदा आता बीचचा जो आहे समुद्राचा आंघोळीचा जो अनुभव आहे तुम्हाला मी थोड्या वेळाने शेअर करतो.
तर हा जो परिसर तुम्ही बघता, इकडं पाण्याची पात्रता येत असते, समुद्राला भेटणारी एक छोटीशी नदीसारखं आहे आणि इकडं कसलं तरी काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. इकडं कलाकुसरी करणारे भरपूर लोक तुम्ही बघू शकतात. हे जे आहे हे बनवत आहे आणि असं नारळाचे जे फांद्या आहे वाहून आलेल्या, यावरून ते वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवत असतात. तर खूपच लवकर आपण आता त्या समुद्राच्या जवळ पोहोचतोय. आणि इकडे जो बघत हा जो किनार आहे, किनार परिसर खूप सुंदर अशा लाटा दिसत आहे मित्रांनो. खूपच काही काही क्षणातच आपण त्या ठिकाणी पोहोचतोय. मला इथून तुम्हाला मी खरं तर दाखवू शकत नाही, थोडं जवळ जाऊन आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवूया तिथे गेल्यावरती. तर फारच जवळ आलेलो आहे आपण आता मित्रांनो. हवा खूप तेज आहे आणि समुद्राचं जे स्नान आहे, या पहिल्या वेळेस मी या समुद्रात स्नानाचा अनुभव घेणार आहे. बऱ्याच वेळेस मी पण आलेलो आहे या ठिकाणी, केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये मी पण फिरलेलो आहे पूर्वी पण, पण स्नानाची कधी योग नाही आला. तमिळनाडूतील जे भगवान कार्तिकेय जे आहे, शंकराचा मुलगा, तर साऊथ इंडियामध्ये त्यांची 6 घरं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, तमिळनाडूमध्येच आहे कदाचित ते. तर त्या 6 घरांपैकी एक घर जे आहे तिरुचेंदूर म्हणून, त्या तिरुचेंदूरच्या ठिकाणी ते बी समुद्राच्या कडालाच आहे. तिथं मी पूर्वी गेलेलो होतो, पण स्नानाचा कधी योग आला नाही. पण आज या पर्वणीवरती आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, गुरुवार आहे आणि आज कुठलीतरी एक तिथी आहे, त्या तिथीला खूप महत्त्व असतं या ठिकाणी आणि सगळ्या गोष्टींचा योग आज जुळून आलेला आहे. आणि समुद्र स्नानाची जी वेळ आहे, तिथीचा जो मुहूर्त आहे तो दुपारी 12 नंतर सुरू झालेला आहे, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तो मुहूर्त आहे. आणि त्याच मुहूर्ताच्या पार्श्वभूमीवर आम्ही या समुद्राच्या ठिकाणी आलेलो आहे. आता या ठिकाणी आम्ही आता आंघोळ करणार, आमचे मित्रपरिवार पुढे उभे आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा समुद्र पुढं दिसतोय. तर बऱ्याच वेळेस चालत आल्यानंतर तर फायनली आम्ही आता या समुद्राजवळ पोहोचलेलो आहे. आणि जो मुहूर्त आहे तो मुहूर्त सगळं दुपारी 12, हे मुहूर्त टायमिंग 12 ना, मुहूर्त तिथी मुहूर्त,
तिथि मुहूर्त 12 बजे टू இது 1 बजे टू 2 बजे स्टार्ट।
हां एक आहे. तर आता त्या मुहूर्ताच्या ठिकाणीच आपण आता म्हणजे जो मुहूर्त आहे त्या योग्य मुहूर्तावर आम्ही आता या ठिकाणी उभे आहे. तर इथं तुम्ही बघू शकता असे म्हटले जाते की विश्वामित्र महर्षींनी येथे सूक्ष्म अवस्थेमध्ये तपश्चर्या केली होती. हे मंदिर एक परिहार स्थळ आहे जिथे लोक देवताला प्रसन्न करण्यासाठी पूजा करतात. हे मंदिर नवकलास यागमासाठी प्रसिद्ध आहे. आपल्या पूर्वजांनी असे म्हटले आहे की जर तुम्ही एकदा या मंदिराला भेट दिली आणि तुमच्या कुटुंबासह नवकलास यागम केला तर तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता मिळेल. येथे समुद्रात स्नान करून मंदिरातील देवतांची पूजा केल्याने मृतकुमारी देवता आणि कुटुंबातील पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. ते एक शिवालय आहे जिथं आपण आता त्या शिवालयाला दर्शन घेणार आहे. इकडे सगळे नागदेवता आहे. तर खूप सुंदर असा हा आजचा जो प्रवास चालू आहे आपला. बऱ्याच ठिकाणी दर्शन घेतलं आपण, एक काली मातेचे दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर समुद्र स्नान करून आता आपण आता एक शिवालयाला चाललो आहे आणि शंकराचं दर्शन घेऊन, शंकर भगवानचं दर्शन घेऊन आपण आता इकडं समोर जाणार नाही, तिकडं विश्वामित्रांनी तपस्या केलेली होती आणि त्या ठिकाणी आपण आता दर्शन घेणार आहे. हे एकमेव ठिकाण आहे जिथे ब्रह्मऋषी विश्वामित्राचे मंदिर आहे. हे तमिळनाडू राज्यातील प्राचीन अरुलमिगु महालिंगेश्वर विश्वमित्र मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हे मंदिर तिरुनेलवेली जिल्ह्यातील राधापुरम तालुक्यातील समुद्रकिनारी असलेल्या विजयापती नावाचे एक लहान गाव आहे. विजयापती हे राधापुरम शहरापासून सुमारे 11.5 किलोमीटर तसेच तिरुनेलवेली जिल्ह्यापासून 60 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत या मंदिराचा इतिहास. विश्वामित्र ऋषींच्या यज्ञात अडथळा आणणाऱ्या थडक, रावण आणि इतर राक्षसांना मारल्यामुळे भगवान राम आणि भगवान लक्ष्मण यांना ब्रह्महती दोषाचा त्रास झाला. ब्रह्महती दोषापासून मुक्त होण्यासाठी विश्वामित्र थिल्लेवन वनात चिदंबर येथे आले आणि देवी कालीची तेथे स्थापना केली आणि त्यांच्यासोबत दक्षिणेकडे आले. विजयापतीमध्येच तेच थैल्यवन वन पाहून त्यांनी कालीची स्थापना केली आणि तिला संरक्षक देवता बनवले. होमकुंड विनायक, विश्वामित्र महालिंग स्वामी आणि अखिलेंदेश्वरी अंबल यांची स्थापना केल्यानंतर त्यांनी होमकुंड बांधले, यज्ञ केला आणि भगवान राम आणि लक्ष्मण यांना ब्रह्महती दोषपासून मुक्त केले. नंतर विश्वामित्रांनी स्थापन केलेल्या मूर्तींबद्दल कळल्यामुळे पांड्य राजाने येथे एक मंदिर बांधले आणि मंदिराच्या आतील बाजूस दुहेरी माशाच्या स्वरूपात त्याचे मत्स्यचिन्ह स्थापित केले.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता एक यज्ञकुंड आहे ज्या ठिकाणी विश्वामित्रांनी तपस्या केली होती आणि इथं बसून त्यांनी यज्ञ पण केला होता. तर इकडं पलीकडून एक गणपतीचं एक खूप सुंदर आणि प्राचीन असं एक मंदिर आहे आणि इथं हा जे आहे हा एक खूप मोठा यज्ञ आहे. खाली तुम्ही बघू शकता पूर्णपणे तेल आहे, आज बी ते पाणी नसून तेल आहे ते पूर्णपणे. तर इथं याची सर्व माहिती दिलेली आहे या ठिकाणाची. आणि हे गणपतीचं खूप सुंदर असं मंदिर आहे. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे ज्या ठिकाणी विश्वामित्रांनी तपस्या आणि त्यांचं हे वास्तव्य असलेलं ठिकाण आहे. या मंदिरातील विशेष पूजा दर महिन्याला अनुषम नक्षत्रमसाठी या मंदिरात विशेष अभिषेक केला जातो. या मंदिरात अमावस्येच्या देखील विशेष दिवस असतो आणि त्या दिवशी भक्त नवकालस यज्ञम करतात. पौर्णिमेच्या दिवशी ऋषी विश्वामित्र यांची विशेष पूजा केली जाते. विजयपती हे स्थान आहे जे आपल्याला आत्मविश्वास देते की आपण काहीही साध्य करू शकतो. आदी अमावस्या आणि थाई अमावस्या काळात हजारो लोक येथील समुद्रातील विश्वमित्र तीर्थात डुबकी मारतात आणि थिल्लेकाली मंदिरात पोंगल करतात. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की याद्वारे त्यांना विविध समस्यापासून त्वरित आराम मिळतो. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.
மகான் வீரர்களாக
அவர் இடம் கொடுக்காம இவர் உட்கார முடியாது.
கண்டிப்பா.
இங்கேருந்து நான் அடிக்கடி இங்கே மகாலிங்கத்துக்கு போவேன், கடைபிடிக்கிறதுக்கு.
ஓ,
கடைபிடிக்கிறது தான் முக்கால்வாசி இருப்பேன்.
அப்படிங்களா?
இங்கே வந்து 21 வருஷம் ஆச்சு.
ஓ.